मोदींनी जेव्हा अचानक टाळेबंदी लावली ना, तेव्हा पहिली ती काय 8 दिवस होती, नंतर 21 दिवस झाले. ते 8 दिवसात बाहेरचं सगळं बंद आणि माझा मुलगा, त्याला सगळं बंद, त्याला ती सवय नाही घरात बसायची, चाल दिवसभर आणि बाहेर जायचे, दरवाजे पण सोसायटीने केलेले. मग तो म्हणाला, बाबा पकलो. मी काय केलं, मी त्याच्या हातात कपाटातनं सावरकरांची माझी जन्मठेपे पुस्तक ठेवलं. त्याच्याच वयाचा तरुण, 26-27 वर्षाचा, देशाला स्वातंत्र्य मिळावं, स्वतःचा काही स्वार्थ नाही हा, त्यासाठी तुरुंगात गेला, समुद्रातनं उडी मारली, समुद्र पोहून आला, तिथे त्याला पकडलं, हातात बेड्या बांधण्यात आल्या, बोटीच्या तळघरातनं त्याला श्वसनाचा त्रास आहे, त्याला ब्रॉन्कायटिसचा त्रास आहे, त्याला पेचिश म्हणजे कोलायटिसचा त्रास आहे. 15 दिवसांचा प्रवास, त्याला जुलाब होत होते, त्याला वांत्या होत होत्या, तिकडे आणण्यात आलं. 11 वर्ष तो तिथेच राहिला, कोलू पिसला, तेल काढलं, जेवढे ते तेल कमी पडेल तेवढे फटके पाठीवरती, ओवड्या अंगावरती. एक एक भिंत, तुम्ही अंदमानला कोणी गेलात की नाही माहिती नाही, 2-2 फुटाची एक भिंत. अशा परिस्थितीत त्याने दिवस काढले. आणि माझा मुलगा टाळेबंदी लावली, इकडे ऐश चालली आहे, समोर TV चालू आहे, वरती AC चालू आहे, पंखा गरगरतोय, गादीवरती बसलाय. आई एखाद्या वेटरसारखी, बाळा तुला आज काय करू, डोसा करू का थालीपीठ करू, असं विचारते. आणि माझा मुलगा कंटाळलाय, तो म्हणतो मी पकलो, कारण त्याने दुःख बघितलेले नाही. माझ्या घरात बुटाचे मुलाचे 3 जोड आहेत आणि बुटाला वुडलँडचा चौथा, त्याला चौथा जोड हवा आहे. मी त्याला म्हटलं एक काम कर, बाहेर जा, स्टेशनवर जा आणि असं नुसतं पायी चक्कर मारून ये. माझ्या घरात 2 वाहन आहेत, म्हटलं गाडी घेऊन जाऊ नको, मोटरसायकल घेऊन जाऊ नको, नुसती एक चक्कर मारून ये. तुला कितीतरी माणसं अशी दिसतील ज्यांच्या पायातल्या वाहनात तुटके आहेत आणि ते रस्त्याने चाललेले आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन तुला कितीतरी माणसं अशी दिसतील की ज्यांच्या पायात वाहनच नाही आहेत. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुला अशी माणसं आढळत की ज्यांना चालण्यासाठी पायच नाही आहेत. तेव्हा तुला कळेल आपल्या पायाचा 4 बुटाचे जोड आहेत त्याची किंमत काय.